बुलढाण्याच्या आमदाराने ना त्या नागपूरच्या एका दुबे नावाच्या महिलेची जमीन हडप केली मोताळ्यामध्ये आणि त्याच्यावर फार मोह बांधला करोडो रुपयाचा त्या महिलेनं तक्रार केली गुन्हे दाखल केले आमदारावर म्हणजे तुमचं ठेवा झाकून शेकडो एकर जमीन मिळवली आता त्यांचं बोलणं कोणी सिरियस घेत नाही सोडा कारण ते काही बी बोलते काय म्हणे एक दिवस म्हणे म्हणे मी वाघाची शिकार केली म्हणे सत्याऐंशी साली आणि वाघाचा दात काढला आणि गळ्यात घातला म्हणे माझ्या हसून राहिले लोक ते आणि चार दिवसाने काय म्हणे प्लास्टिकचा अभाव येतो एकदा काय म्हणे मी देवेंद्र फडणवीसच्या तोंडात जंतूच कोमिन म्हणे आणि आता लगे पेढे भरून राहिले मागच्या पंचवीस दिवसापूर्वी म्हणे प्रतापराव जाधव चार नंबर वर आहे म्हणे हे आमदार म्हणे त्यांचेच आमचे खासदार म्हणे चौथ्या नंबर वर आहे म्हणे पण आता म्हणते आमचे खासदार नंबर एक वरे म्हणे म्हणजे सुधीत आहे का काही सकाळी संध्याकाळी दुपारी पारा हे करण काय मेळ चालला आणि कार्यक्रम कोणता असो टीका फक्त माझ्यावर अरे माझी जर लायकी नाही ना मी जर तर माझ्या नावाचा जप का करता माझे नाव का घेता माझ्यावर टीका का करता काल पर्वाच्या शेगावच्या सभेमध्ये एक शेतकरी तोडीकर नेता हा नेता म्हणल्यापेक्षा तोडीकर तोडीबाज हा माझ्याबद्दल बोलला की कोणा दुबेबाईचं शेत मी हडप केलं अरे मी चौबेबाई चौबेबाईंनी कोर्टात अप्रूट दिलं की ही जमीन माझी आहे आणि मला कोणाच्या दीड एकर जिरायती जमिनीची गरज नाही या शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक संभाजी महाराजांचं स्मारक जिजाऊंचं सा बाबासाहेबांचं सा, महात्मा फुलेंचं रमाईचं सा, माता सावित्री तर ता नरबीर तानाजी या सगळ्या पुतळ्यांना मी चार प्लॉट एकूण सव्वा करोड माझ्या घरातून दिले मला कोणा फुटक्या तुकड्याची काही गरज नाही आहे मी माझ्या वडिलांच्या कष्टाच्या जमिनी माझ्याकडे तीनशे प्लॉट आहेत आणि म्हणून कोणी टीका करायच्या पहिले त्याची अवकात पाहिली पाहिजे वाघाच्या शिकारीची गोष्ट त्यांनी काढली अरे मी वाघासारखाच जगलो माझ्या जे काही घटना ही जुन्या आमच्या सगळ्या लोकांना माहीत आहे त्या शिकारीचं जाऊ दे पण तू शिकार पक्की होणार आहे तू शिकार केल्याशिवाय मी राहत नाही आणि साला मागच्या वेळेला असंच हिजड्यासारखा आला चार खोलीत पाय पकडले की जाऊ मी आता काही बोलणार नाही मागच्या वेळेला शेट्टीला घेऊन आला की मला असा असा धोका आहे आता शेट्टी कोणी ये तू तुला मी दाखवणारच आहे काय बोलणार तू हा आई वडिलांना स्टेजवर आणतो आणि माईवडिलांच राजकारण करता म्हणून मग आणतो कशाला माय बापाला माझा अरे आमच्या आम्ही पण हजार हजारदा एक हजार दाणे पैदा करण्याची अवलाद आहोत पण आमच्या आई वडिलांनी आमच्यावर असे मर्दाचे संस्कार केले आम्हाला लढणं शिकवलं तुझ्या सारखं हिजाड्यासारखं रडणं शिकवलं आम्ही लढो छातीर वा झेडले डोक्यावर वा झेडले महिलांचं मुलीचं रक्षण केलं अशा तोड्यानी केल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावरनी सोडलं अरे मंगलसूत्र याच्या गोष्टी करतो बाया बायाकडनं आज तीनशे व्यापारी तीनशे शेतकरी ज्या शेतकऱ्यांचं त्या गाडीनं पैसे तू तुम्ही तिची जमानत घेते मग बोलू नको का कोर्टाचं वकील पत्र आहे तुमचं जाहीरनामा आहे हे सगळं कर तू करतो अरे तीनशे बायकांचं मंगळ मंगळसूत्र हिसकणार आहे तू तीनशे बायकांचं त्यातल्या सहा शेतकरी आत्महत्या केला त्यांचं कामचं सूत्र तू हिसकल आणि लाल दिव्याच्या गाडीत फिरतो म्हणून मी शेतकऱ्याला कोरगा आहे अरे तू त्या समुद्राच्या किनाऱ्यावर तुले पंधरा कोटीच्या बंगल्यात तू राहिला तू शेतकरी आहे पंधरा कोटीच्या बंगल्यात मुंबईमध्ये फायसरमध्ये तीन चार वर्ष वास्तव्य केलं तू शेतकरी आहे अरे शेतकरी आम्ही हाडाचं काडं करून रात्र दिवस शेतात मेहनत दिवसा आपल्या शेतात रात्री लावून लोकांच्या शेतात कामं केली आणि वेळेस आम्ही शेतकऱ्यांकरता आंदोलन करत होता तू त्या मायाच्या सोबत गोदळीत मुदत होता अवकाळ नव्हती तुम्ही आणि याच्यानंतर नीट टीका कर राहायला फडणवीसच्या तोंडात काय घालायचं काय नाही अरे भाजप शिवसेना आमचा परिवार आहे आम्ही भांडू बोलू काय बापत चाललं आम्ही आज भांडू उद्या एकत्र होऊ आणि सांगतो की माझ्या विरोधात मुख्यमंत्री आला तुम्ही अवकाश आहे का मुख्यमंत्र्यांच्याबद्दल बोलायची आमचा प्रचार महाविकास आघाडीच्या विरोधात चालू आहे जेवढे लोक आले हे महाविकास आघाडी करता आले आणि तुला हे पण सांगतो तू आमच्या भिंतीत पण नाहीये आमची लढत महाविकास आघाडीशी आहे मी चार नगरपालिकेच्या सहा निवडणुका लढलो नगरसेवकाच्या बायको चार नगरसेवक निवडणूक लढली दोन वेळेस आम्ही अध्यक्ष लढलो एकदा अपक्ष लढलो एकदा पक्षाला लढलो आणि चार विधानसभा लढलो रे मी तू ते एक बी लढेल नाहीये मला कष्ट निवडणुका लागतं काय हवं कसं काय लागतं स्वतःच्याच तोंडाला सांगतो मी हवा आहे तु हवा चार जून समजल किती येतं ती हवा त्या दिवशी निघून जाईल आणि कारण माझा हवा अनेक तुम्ही माझा संघर्ष पाहिला अपक्ष जिंकणं एवढं सोपं नाहीये सहा विधानसभा आता आहे आणि म्हणून कोणाच्या भक्केबाजीला कोणाच्या आरोपाला आपण लोकांनी बळी पडायचं नाही हा पक्षावर टीका करतो ना मग उद्धव साहेबांच्या घरासमोर मातोश्रीमोर भिकेचा कटरा घेऊन उभा होता ना तिकीट द्या तिकीट द्या करत त्यांनी गाडुरलात मारली पार्श्वभागालात मारली आला इकडे अपक्ष वाढायला मग पक्षात आलं तिथं काय तिथे गेला ना तू